Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझा स्वयंपाक पण होत आला आहे, भाजी वगैरे झाली, अजून पोळ्या बाकी बनवायच्या. आणि आज आम्हाला बनवायच्या आहे करंजा. तर फक्त करंजाच राहिल्या होत्या आणि करंजा आम्ही शेवट ठेवल्या, कारण त्याचं लई लेंदी काम असतं. म्हणजे आपण करंजी लाटतो, तिचे सारण वगैरे भरतो, परत तिचं ते निघतच चालतं, म्हणजे ते पीठ संपत नाही, ते निघतच चालतं निघतच चालतं आणि त्याला जास्त वेळ पण लागतो. बाकीच्या गोष्टी पटपट होत्या, त्याच्यामुळे आम्ही करंज्या लास्टला ठेवल्या होत्या. तर चला आज फक्त करंज्याच बाकी. रात्री गुलाबजाम पण झाले, सकाळी आत्याने अनारसे पण केले, फक्त करंज्या बाकी. मग झालं आमचं सगळं फराळ. लाईटिंग एक नंबर दिसत होती, रात्री लई छान दिसती. आणि लाईटिंग आणायची यांना जास्त हौस होती. आम्ही सगळे नाही म्हणायचो, आम्ही म्हणायचो आहे मागच्या वर्षीची तीच वापरा, कशाला पाहिजे. पण नाही, ते म्हणे मला नवीनच लाईटिंग आणायची तरच घरात लाईटिंग लावीन म्हणे. मग आता नवीन लाईटिंग आणली आणि आमच्या लग्नाच्या वेळेस पण अशीच लाईटिंग होती पूर्ण खालीपर्यंत, तर तशी लाईटिंग पाहिजे होती त्यांना, त्याच्यामुळं मग आणावं लागली. पण सगळ्यांना इतकी आवडली, जोपर्यंत आम्ही त्यांना नाही म्हणत होतो ना, त्याचा आम्हाला पस्तावा आला असता की आम्ही उगाच त्यांना नाही म्हणतोय, कारण लई छान दिसते ही लाईटिंग. यांना भेटलं आहे दिवाळीचं गिफ्ट त्यांच्या कंपनीकडून. मागच्या वर्षीत काय भेटलं नव्हतं, यावर्षी भेटलं आहे. मागच्या वर्षी नव्हतं भेटलं ना?
मागच्या वर्षी वाउचर भेटलं होतं.
अच्छा, व्हाउचर होतं, ते दिसत नाही, गिफ्ट कसं दिसतं. तर काय गिफ्ट आहे बघू आता, अनबॉक्स करायचं आहे. काल आम्ही येत होतो तेव्हाच पार्सल आलं आहे, तर आम्ही येताना घेऊन आलो. तर चला बघू काय भेटलं आहे यांच्या कंपनीकडून यांच्यासाठी. त्यांची काय आंघोळ नाही झाली आहे, पण आपल्याला पण एवढा टाईम नाही आहे, कारण कसं आहे दिवाळीच्या फराळामध्ये बिझी आम्ही, समजलं. त्यामुळे आम्ही कॉन्टेंटसाठी पटकन तुम्हाला अनबॉक्स करायला लावतोय, समजे.
ना पैसे
हे बघा
खरं काढायला लागले.
सचिन दादा, तुम्हाला काय गिफ्ट भेटलं?
मला टिफिन बॉक्स आणि वॉच.
टिफिन बॉक्स आणला का तुम्ही? ते दाखवले होते
टिफिन बॉक्स, ते टिफिन बॉक्स म्हणजे ते नाही का बाटली, हा डबे.
ते डब्बे.
हे याला भेटलं का? गेस करा घ्यायचं.
काय असेल बरं? दिवे असणार आहे,
ॲड्रेस बिड्रेस.
हा.
दिवे बिवे असणार आहे, बाटली असेल एखाद्या वेळेस, मिठाई असेल.
मिठाई अजून काजू कतली, दोन पांट्या, ते स्टँडर्ड गिफ्ट आहे. आता आम्हाला भेटलं जिथं ऑफिस इकडं होईल.
Happy Diwali Sunil and family.
दाखवा.
अशी गंभीर का?
सोनपापडीपेक्षा थोडं जास्त गिफ्ट भेटलं यावेळेस. सो यावर्षी सोनपापडीपेक्षा थोडं मोठं गिफ्ट भेटलं.
अरे तुम्हाला गिफ्ट कोण देता का रे?
<laughs> तुम्हाला काय?
कोणत्या कंपनीत तुम्ही?
<laughs>
तुला आला असं.
आमच्या कंपनीने पहिल्या वर्षी 2 वर्षाचं गिफ्ट दिलं डायरेक्ट, नंतर बंदच करून टाकलं.
डायरेक्ट 2 दिले.
अरे गेला रोहित गेला.
ही आज मॅच आहे का? मी म्हणलो होतो बबलूला लवकर उठ, तो रोहित शर्मा ना पहिल्या 2 मध्ये आउट होतो.
उठलो होतो आम्ही.
2 ओव्हर मध्ये चालतो.
फोन होता
गेला का?
अरे यार बिचारा रोहित.
म्हणून त्याला काढलं बरं कॅप्टन. बरोबर आहे.
काय तू मीठच टाकायची विसरली याच्यात.
मीठ टाकेले, अजून टाकू का?
टाक ना आता, जाऊ दे. काय काम आहे सुनील तुझ्या बायकोचं? काय
दादा काय म्हणले? हो ऐकलं का तुम्ही?
अरे तू कॅमेरा बंद कर, बदलून काढतो होता.
लयच कम्प्लीट पॅकिंग करून येईल.
असं जे आता पॅकिंग कर सर.
काय नाही असेल, काजू असतील
मी काय म्हणते
थांब ना, तो पेपर काम येईल ना आपल्याला.
150 ग्रॅम,
मग थांब ना, मी येऊ इथला काढला.
दादा, दादा काय गेस कर राहिले पा. दादा काय असं
काजू असतील 200-150 ग्रॅम, बदाम असतील 100 ग्रॅम, मनुके 2-4 चॉकलेट
दिवे.
आणि दिवा
हे सगळ्यांचा गेस जवळजवळ सारखाच असतो कारण
अहो ते फिक्स स्टँडर्ड गिफ्ट आहे कंपनीचं. यावेळी स्टँडर्ड आहे,
नाही, हॅपी दिवाळी.
माझा
काय यायले?
स्टँडर्ड गिफ्ट ओळख काय
पाहू अजून ओळखा बरं.
सर्व वरून वरती काढ ना.
पोळ्यात जाईल.
तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यात 1 किलो सोनं आहे, 1 किलो सोनं.
तुम्हाला काय वाटतं?
ते गंध आला आणि बॉक्स असन.
नाही एवढं
Wishing you a magical Diwali this year.
खेळायचं असन काही.
ह्याच्यावर किती फटाके, काय गरज आहे फटाक्यांची? अय्यो दादाच म्हणलेच होते बरं का.
चॉकलेटचं काय
काजू बदाम 100-100 ग्रॅम नाही, 20-20 ग्रॅम आहे. 16
त्याला म्हणे एवढे
हे काय
ग्रॅम काजू, 16 ग्रॅम बदाम.
खाऊन मी फुगल.
काय ही काठी काय दिली?
हे काय
त्यांना म्हणे मी एवढे खाऊन फुगल.
खाणायला?
हो फटाके दिले त्यांनी.
वाव, मग काय फटाकडे
सुरसुरी.
हो, त्याच्यानंतर साबण दिले
आणायची?
ही चांदीची आहे का?
चांदीचे,
काय पाहू?
जरा हुशार आहे कंपनी तुमची.
हा.
चांदीचं आहे,
चांदीचे पादुका दिले.
हा पादुका नाही म्हणत, हे बघा याच्यावर ठेवायचं.
चांदी तर लय महाग झाली.
हा, पाहू.
त्याच्यानंतर
सुगंधी उटणे, सुगंधी साबण,
समथिंग which I can't identify.
रोजमेश्री sugar crystal
त्याच्यानंतर
कॅन्डल.
द्या आणला लावून.
काय ते?
हे ऑरा आहे, ऑरा, सुनीलचा ऑरा.
तुझ्या करत ठेवा ते. धर.
हो, त्याच्यानंतर हातात बांधायचा धागा दिलाय आपण हिंदू धर्मात
हे बघा. हा त्यांना माहिती
ए
बांधतो.
आहे ना, तुम्ही बांधते.
भरपूर धार्मिक कंपनी. वा,
आणि याच्यात काय आहे?
आपण पाहू तोवर काय काय. हे खोला बरं.
धुनी असेल त्याच्यामध्ये बहुतेक.
याच्यात काय आहे?
पत्त्याचं कॅट आहे काय?
रामायणाची स्टोरी वाटत.
आटोम बॉम्ब आहे बरं का तो.
याच्यात
ए कार्ड आहे सुनील, पत्ते आहे. बरं झालं आपल्याला खेळायला.
मी म्हणले ना पत्त्याचं कॅट आहे.
ऊन आहे का?
नाही नाही, पत्ते
हे ॲटम बॉम्ब दिले काय?
आटोम बॉम्ब आहे बाय.
दिवाळीचे.
मिठाई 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 ती.
मिठाई.
हा मीठ निघालं.
एक ॲटम बॉम्ब पण त्याच्यात.
अरे मीठ आहे तर लय भारी भारी.
अगं मिठाईचा आटम बॉम्ब आहे तो.
खरंच का?
हा, मिठाई खायची ती.
याची रील करू आपण.
या भाऊ या.
या गिफ्ट पाहिला काय?
भाऊ गेले का तुमचे साहेब गेले का?
म्हणून तर घरातल्या बाहेर आलो.
ए काय मेन आहे,
<laughs> खरंच ॲटम बॉम्ब आहे का?
मेन आहे, मेन
मिठाई आहे ती.
ये बाय, हे काय आहे?
मी ना
दिवा आहे तो.
ते काय पाहिजे?
गंधादाची कंपनी आलं काय
नाही.
नाही रे भाऊ, तुमच्या
मग
अहो त्याच्यात लाईट लावायचं आहे.
कंपनीला पण केलं.
ए लाईट लावसून त्या इकडं देवर येतात
मग कोणाचं आहे? हा
होल्डर
समोर
दाखव.
आणि ओ हे गिफ्ट माझ्यासाठी पाठवले बरं का त्यांनी.
कंपनी सगळं मेंटेन करेल
ठीक आहे ठीक आहे, तुझ्यासाठी
सुरसुरे
मेनच आहे ते. खायला लागलो, मला वाटलं नाही काही. हे मस्त आहे बरं का, छान गिफ्ट दिलंय.
आत्यासाठी, आत्यासाठी हे पाठवले देवाऱ्यात ठेवायला.
हे कशाला ठेवायचं? अच्छा, हे दिवे वाटतं सुंट्या याच्यात ठेवायचे पंतीत.
हे भारी बरं का, याच्यातून धूप लावला तर.
ते त्या पेटीत काय करायचं? धूप लावायचं का?
दिवे
फटाका कॅन्डल.
वा, धूप दिवे छान आहे ना,
हे काय दिवेले छान आहे रे.
चांगली बरं का तुमची कंपनी.
पहिल्यांदाच गिफ्ट दिले ते.
बर का. हे फक्त
हा
हे आपले एकाच कामाचे आहेत तात्या, ते काय कर.
याच्यावर पादुका ठेवायसाठी.
आज फायनल करंजा राहिलेला आहे फक्त. तर करंजाचं पीठ मळत आहे आत्या.
एवढ्या गंज लागून सार.
हां, आणि एवढा अर्धा डबा सारण आहे, तर याच्यासाठी एवढं तर लागन, उरू पण शकतं.
1 किलो पीठ मळायचं.
1 किलो मैदा घेतलाय. सारण खाऊन पाहते गोड आहे का करडा. बरोबर आहे, मस्त झालंय.
नको टाकू ना.
हा
करंजी टाइम दोस्तो.
चल ना.
<laughs> एवढं डबा भर सारण संपवायचंय का आज?
हा हा, अर्धा डबा.
आणि राहिलेला अर्धा.
करंजीचं काम इतकं लेंदी ना का बस, त्याच्यातून जितकं टाका तेवढं बाहेर निघत.
अय दाद्या, दाद्या,
मजा जेवढी ते म्हणजे खायला जेवढी मजा येते तेवढी जास्त कष्ट आहे त्याच्यात.
खायला मला तर आवडतच नाही, आपला विषयच नाही गोडाचा.
अय दाद्या.
अरे आलो ना दाद्या, थांब ना दरचाक, माझ्या बायकोचा ब्लॉग काढू दे मला.
अहो, वहिनी नंतर काढा ना
हो जा नव भावी नवरदेव महत्वाची, आपलं काही नाही, आपलं होतच राहीन.
मग.
आपल्या ब्लॉगला कॉन्टेंट भेटन काही दिवसांत
चल,
येणार आहे ब्लॉग.
असेच पाहत राहा आणि खळखळून हसत राहा.
लवकरच नवीन तुम्हाला खुशखबर भेटणार आहे.
कोणाला तरी पाहायला चाललो मी.
<laughs>
वा का काय पाहायला चाललो?
ते कोणाच्या तरी घरी चालले एवढं रेडी होऊन, आणि ओळख कोणाच्या घरी चालले आले का मग सांगा कुठं चालले होते. हा,
जीवनाचा लय मोठा डिसिजन घ्यायला चाललो.
एकाच करंजीत भरती का काय?
कारण संपणं महत्वाचं आहे.
<laughs> हे काय जुगाड आहे?
जुगाड नाही तो, थांबा थोडं जास्त
अगं तू लईच टाकलं ग सारण,
काढून घेऊ ना आपण, एवढं काय त्याच्यात.
अजून काढावं लागेल, एक एकच चमचा टाकावं लागेल तेव्हा ती.
माकाचं चमचा कर बाई.
हा हा, तुम्ही पाहत राहा फक्त तुम्ही.
माकाचं नाकाचा चमचा.
नका.
नाकाचा चमचा कर.
तुम्ही फक्त आपली करंजी बघत राहा, बघत राहा, बघत राहा. असंच नाव आहे.
हा, मम्मीची आयडिया बरं का, साच्या मम्मीनं बनवेली तो.
हो का?
जो जो साचा आहे ना दुसरा, त्याला डिझाईन राहते ना, त्या डिझाईन मुळे ना.
हो. तुम्हाला घ्यायचा जर असला तर काय लिंक वर.
हा, तुम्हाला घ्यायचं असेल तर कमेंट करा,
कम.
हा.
लिंक भेटून जाईल.
हा.
लिंक कुठंच नाही भेटणार, ऑर्डर इथूनच आणि इथून.
आणि घरातच आहे त्या वस्तू सगळ्या.
हो, एक रबर, एक प्लॅस्टिकचा कागद किंवा कापड, ज्याला प्लॅस्टिकचा कागद नाही लावायचा त्यांनी कापड लावायचं, आणि एक
झाली करंजी बरं का रेडी.
तांब्या पाणी प्यायचं.
असा काठाचा तांब्या. डन, करंजी रेडी.
झाली का रेडी?
आणि साचा पण आहे आमच्याकडं, पण आम्हाला साचा आवडत नाही.
आम्हाला साचा आवडत नाही.
काय?
याचा साचा आहे करंजीचा, आवडत नाही त्यांना.
पण आवडत नाही का बर?
त्याच्यात एवढं एवढं सारण बसत आणि त्या फुटू फुटू जात.
मग सारण लवकर संपत नाही असं म्हणणं का उद्देश?
याच्यात सारण जास्त बसत आणि करंजा पण भारी लागत खुशखुशीत.
हे बघा, डिझाईन पाहिजे, डिझाईन पण भेटेल. सगळं काही एकाच वस्तूमध्ये. Offer offer offer. कसं आहे?
हम्म.
असं राहतं.
झाली पहिली करंजी तर रेडी झाली. तर नेक्स्ट.
चला, माझं पीठ वाळून.
2-2 रुपयाचं ते काजू बदामाच्या पुढे पॅक करून दिलं त्यांनी.
धर.
तुला तेवढं तरी दिलं बाबा.
ते म्हणू की ते.
16-16 ग्रॅम देईल मोजून.
16 दिवस राहिलं पाहिजे ती.
हे असं काही म्हणणं करावं माझ्या कंपनीला.
तुला तरी दिलं.
मग.
कंपनीला माहिती का हा माणूस रोज तेवढंच खातो,
अगं बाई, तुला बिया झाला की त्या बिया दे.
म्हणून म्हणले ना कंपनीवाल्यांनी माणसाचं दिलं बरोबर जे खायचं ते, आपल्याला काय नाही दिलं. चला, निम्म्या करंज्या तर झाल्या, आता कंटाळा आलाय जरा, थोडा वेळ आराम करतो आणि मग परत करतो थोड्या वेळ. बाहेर इतकं पावसाचं वातावरण झालंय आणि बारीक बारीक पाऊस पण येतोय. हे बघा, सगळं सब पावसाचं वातावरण झालंय आणि बारीक भुरभुर पण येते. सोनाचं चालू आहे वावरात काम. हे बघा, एवढ्या करंज्या तर झाल्या तळून. ब्रेक घेतला होता थोडासा आणि ब्रेक नंतर परत करंज्या करायला आले. आता चकली खाते मी. करंज्या बनवता बनवता आम्हाला संध्याकाळ झाली, 6 वाजत आले. एवढ्या सगळ्या करंज्या झाल्या आहे आणि काही राहिल्या आहे त्या आत्या बनवत आहे. थोड्याशा राहिल्या होत्या, मग आत्या म्हणे मी बनवते. आता तोपर्यंत मी स्वयंपाक करते. लईच बोर केला आज करंज्यांनी.
लय बोर केलं मी आता, एवढं राहून द्या, आता सकाळी करू.
हां,
हा.
तर आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आज मला फक्त मसाले भात आणि चपात्याच बनवायचे आहे, कारण सकाळची भाजी तर होती आणि हे सगळं फराळाचं पण असतं, त्याने एवढी भूक पण नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं लाईट लाईटच खायचं आहे. मसाले भात वगैरे असंच काहीतरी बनवणार आहे. तर चला, घेते पटपट स्वयंपाक करून. आता दिवे लावून घेते, आत्यांनी भरून ठेवले होते. आत्यांच्या अजून करंज्या चालू आहे.
लई कंटाळा आणला आम्हाला, म्हणून आम्ही या लास्ट आणि एकच आयटम ठेवला होता, ज्या दिवशी काहीच करायचं नाही, फक्त करंजा. आता पण त्या लावून घेते सगळे, दिवे वगैरे लावून झाले सगळे.
उनको और चाहिए भाई, उसमें गुड़ था ना.
आज इकडं लाइटिंग लावली आणि ही लईच भारी दिसती,
मम्मी पापा भी आ गए थे लाइटिंग देखने के लिए.
एक पोरगी नुसती म्हणते मला या दिवाळीला चांगली रील
मस्त दिख रहे हैं ना?
काल बोलत होते उचलायचं नाही.
काढू, लय चांगली रील काढू.
ती तुम्ही काढून द्यायची.
मला येत नाही एवढं, मा कॉन्टेंट क्रिएशन मध्ये माझा दिमाग नाही.
भाई कल तो इतना डांटा मम्मी ने.
हा मला तर लई सांगते असं तसं.
काल बोलत होते.
हे बघा कसली भारी दिसतीये, एक नंबर.
गॅप डिफरन्स. एवढा डब्बा भर केले आज.
एवढा डब्बा भरला आणि किती भरले आहेत त्या, किती भरले करंजा?
हा 150 झाले.
हा का, 150 करंजा एवढ्या.
हा
आणि त्यांनी आम्हाला इतकं दमावलंय का बस.
आणि 10-15 खाल्ले असतील झाल्यापासून.
यांनीच 3-4 खाल्ल्या.
आणि सकाळचे पाठ दुखू राहिले आता.
आता बसूची नाही वाटत इतका कटाळून.
सगळं सगळं फराळ केलं पण याला जास्त थकलो. बाकीच्या फराळाला काहीच
इथून पुढं करंजा कमी,
<laughs> पुढच्या वर्षी करंजा कमी.
बाकी सगळं जास्त.
आयटम.
म्हणजे एक आयटम जास्त परवडतो पण करंजा नाही परवडत, इतकं बोर काम आहे.
हा
जेवण वगैरे झालंय आणि दिवाळी आहे तर हातावर मेहंदी तर काढली पाहिजे. आणि आत्यांना पण मेहंदी काढायला आवडतं, मग म्हटलं चला मस्त मेहंदी काढू. कोण आणलेले पण आता ते कुठे सापडावं लागेल. तर चला मेहंदी काढ.
I, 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 I.
श्रुतीची मेहंदी एक नंबर राजी. कोणाला काढायची असली तर ऑर्डर करा. का रे सचिन?
हम्म.
तो कधी पाहिली?
हे काय नंबर लावायला आलोय मी, नंबर लावून.
नंतर तू काय करतोय? कानाचा रील एडिट करतोय काय कानाची?
फेस रिव्हीलची रील.
लय क्वालिटी रील बनलेली भाऊ. ज्याला बघायची असेल ना त्यांनी गणदादाच्या इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा त्याला.
इंस्टाग्राम माझ्या पायलच्या आणखी 3 ID
आयडी सांगा ना.
ID डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना?
डिस्क्रिप्शन नाही, स्क्रीनवरती टाक.
बरं बरं.
Swapnil Jadhav blogs, Payal Swapnil Jadhav blogs, Payal Jadhav.
काय काय करू आता आणखी?
काही नाही करू, थांबा आता. आमचं आता फराळाचं सगळं झालेलं आहे, बाकीचं दिवाळीची तयारी झालेली आहे. आता आमची आमची तयारी चालू आहे.
मेकअपची तयारी चालू आहे.
आजपासून मेकअप चालू झाला आमचा. आज मेहंदी, उद्या आम्ही आमचं स्वतःच मेकअप करा.
अभ्यंग स्नान उद्या.
अ बाबा, उद्या अभ्यंग स्नान आहे का देवा?
टेन्शनच आलं डायरेक्ट.
हो स्वप्नील जाधव.
स्वप्नील जाधव, उद्या अभ्यंग स्नान आहे.
मी तुला सांगितले मला उठवायचं
ते सगळ्यात आधी उठणार आहे,
हा,
नाही.
ते एक नंबर उठणार.
आईला अभ्यंग स्नानानं तर भीतीच वाटली मला डायरेक्ट. माझा एक ठोकाच चुकला डायरेक्ट.
उद्या उद्या अभ्यंग स्नान आहे. स्वप्नील जाधव लवकर उठणार
सचिन
यांना उठव, तिकडं नको सांगू, ताईला नको सांगू.
आहे. ताईला काय ताईच मला सांगून गेली
ताई तर ताईच येऊन सांगून गेली अभ्यंग स्नान
उद्या डायरेक्ट बेडरूमची कडी, आतून बेडरूमची कडी लावून द्या.
आतून.
ताई दार तोडायला लावते तू.
तुला उठायचं.
मला एक गोष्ट कळत नाही मम्मी, जे लोक वर्षभर 9 वाजता तर उठत्या, 9 वाजता उठत्या, त्यांना एक दिवसात देव म्हणशील का? तुम्हाला लाजा वाटते नाही का म्हणशील?
त्यांच्यासाठीच हे एक दिवस ते अभ्यंग स्नान, मोती साबण आणि
तुम्हाला माहिती का, म्हणजे
<laughs>
उठणे.
आम्हाला असं सांगितलं जायचं बरं का, या बा नरक चतुर्दशी दिवशी जर अभ्यंग स्नानाला लवकर उठलं नाही तर नरकात जातो, त्याच्यामुळे लवकर उठायचं.
सचिन, तू खातो का नाही मटन?
काय
त्यांना तर सोडलं होतं.
फक्त मध्ये मध्ये.
आपली तब्येत साथ नाही देत ना आता, ताव खावं लागत.
आपण रक्तदान करून येतो आपण.
मग तो
भावा परत जिंदगीत नाही करणार कोण.
<laughs>
तिकडे जात असेल ना खायला.
चला, आत्यांची मेहंदी तर काढून झाली आणि आता लई झोपायला. मला पण काढायची होती थोडीशी, पण आता कंटाळा आलाय. माझा ब्लॉग एडिट करायचा आहे आणि अपलोड पण करायचा आहे. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.